नाव स्वरा मिलिंद घडशी. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या गोष्टीचे नाव पन्हाळा किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांची धाडसी सुटका. इसवी सनात 1660चा काळ होता. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पायाभरणी केली होती. तोरणा, राजगड, सिंहगड, पन्हाळा असे अनेक किल्ले जिंकून महाराजांची कीर्ती दिगंतात पसरली होती. ही वाढती सत्ता पाहून बिजापूरचा आदिलशहा अली आदिलशहा दुसरा घाबरून गेला. त्याला वाटले, शिवाजी महाराज जर असेच वाढत राहिले तर बिजापूरचा सत्ता टिकणार नाही. म्हणूनच त्याने आपल्या बलाढ्य सरदाराला म्हणजे सिद्धी जौहर याला मोठ्या सैन्यासह छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी पाठवले. सिद्धी जोहरने पन्हाळा किल्ल्याला वेढा घातला. वेढा सुमारे 5 महिने चालला. वेढ्यामुळे किल्ल्यात अन्नधान्याची कमतरता निर्माण झाली, पण अशा कठीण परिस्थितीत महाराज खचले नाही. महाराजांनी एक गुप्त आणि धाडसी योजना आखली. पावसाळ्याची अंधारी रात्र निवडून महाराजांनी किल्ल्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. शिवा काशीद यांनी महाराजांसारखा वेश परिधान करून शत्रूची दिशाभूल केली. दुर्दैवाने त्यांना आपले प्राण गमवावे लागले, पण त्यांच्या बलिदानामुळे महाराजांचे प्राण वाचले. त्यानंतर महाराज विशाळगडाकडे निघाले. वाटेत पावनखिंडीत बाजीप्रभू देशपांडे आणि मावळ्यांनी शत्रूला रोखून धरले होते. बाजीप्रभूंनी महाराजांना सांगितले, महाराज तुम्ही पुढे जा, जोपर्यंत तुम्ही विशाळगडावर पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही शत्रूला इथेच रोखून धरू. बाजीप्रभू देशपांडे मोजक्या मावळ्यांसह हजारो शत्रूशी लढले. अंगावर असंख्य जखमा झाल्या, रक्त सांडत होते, पण तरी ते मागे हटले नाही. तोपर्यंत लढा दिला जोपर्यंत विशाळगडावरून तोफेचा आवाज आलाच नाही. हेच बलिदान पुढे पावनखिंड म्हणून ओळखले गेले. पन्हाळ्याची सुटका ही फक्त युद्धकथा नाही, ती आहे निष्ठा, त्याग, नेतृत्व आणि स्वराज्य प्रेमाची गाथा. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडून हे शिकायला हवे की परिस्थिती कितीही कठीण असली तरी धैर्य, बुद्धी आणि सहकाऱ्यांवर विश्वास ठेवल्यास विजय नक्की मिळतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील आणखी एक प्रसंग म्हणजे त्यांनी स्वराज्याची स्थापना केली, मराठा साम्राज्याची स्थापना केली आणि भारताच्या इतिहासात एक नवीन अध्याय जोडला. शिवाजी महाराजांच्या आदर्शांना अनुसरून आपण आपल्या जीवनातही सफलता प्राप्त करू शकतो. शेवटी एवढंच म्हणेन, शिवा काशीद आणि बाजीप्रभू देशपांडे यांचे बलिदान अमर राहो. बाजीप्रभू देशपांडे यांच्या बलिदानामुळे घोडखिंड ही पावनखिंड म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.